नमस्कार मंडळी, आज करतोय आपण ड्रायफ्रूट लाडू बिना झंझट, म्हणजे पाक नाही आणि कुठलाही करताना त्रास पण नाही, पटकन होणार आहे. तर चला, पहिल्यांदा घेतली मी खसखस. तर ही फार जरुरी आहे खसखस महिलांसाठी, कंबर दुखणे किंवा जॉईंट दुखणे, तसं तर सर्वांनाच उपयोगी आहे. तर जॉईंटवर ही भाजलेली खसखस खूप उपयुक्त आहे. तर चांगली भाजून घ्यायची आपल्याला, अगदी कलर येईपर्यंत. आणि ह्याच्यात मी तूप नाही घातलेलं. खसखस भाजून झाली आपली. आता पुढचा पदार्थ आपण भाजून घेणार आहोत, तो आहे बदाम. आणि जे ड्रायफ्रूट टाकते मी ते तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, असं नाही की मी तेवढंच लिहून दिलं तर तेवढंच घ्या. फक्त 1-2 आयटम आहेत यात की ते कमी घालावे लागतात. तर पुढे बोलूया आपण. मी काजूही घातलेत आणि त्याला फार जास्त असे काळे होईपर्यंत नका भाजू, थोडेसे डाग दिसायला लागले की बंद करा. आता टाकलेत आपण इथं सूर्यफुलाच्या बी आणि तेही आपण कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. फार फास्ट गॅस करू नका. आणि मी इथं घातले थोडेसे भोपळ्याचे बी, तर त्याच्यातही तुम्हाला कमी जास्त प्रमाण करता येईल. लालसर झाल्यानंतर काढून घेतले. इथं परत मी तूप घेतले 2 चमचे आणि त्याच्यावर मनुका भाजून घेते. मनुका मी धुवून घेतल्यामुळे थोडा तडतड आवाज येतोय. तर मनुकाही आपल्या लालसर कलरवर भाजून झालाय. चला काढून घेऊया आपण. मनुका काढून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते आहे पिस्ता. तर मी तुम्हाला सांगितले की 1 ते 2 वस्तू अशा आहेत की कमी घाला, तुमच्या बाकीच्या सुका मेव्यापेक्षा निम्म्यापेक्षाही कमी घाला. तो आहे पिस्ता. तर पिस्त्याचं प्रमाणही मी लिहून दिलेलं आहे तुम्हाला किती घालायचं. तर पिस्ताही आपला चांगला लालसर झाला आहे, काढून घेते मी. मस्त आपले काही जिन्नस भाजून झालेत आणि काही राहिलेत. तर आता हा घातला आहे मखाना आणि मखानासुद्धा कमीच घाला, कारण हलका असल्यामुळे मखाना आपल्याला जास्त वाटतो, तर तो सुद्धा तुम्ही कमीच घाला. आणि आता त्याला तुपावर लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर त्याला फोडून पाहायचं आहे की कुरकुरीत झाला आहे का. कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला आहे मी. आता हे आहे अंजीर. अंजीरचं प्रमाणसुद्धा थोडं कमीच ठेवा, कारण लाडूमध्ये थोडंसं असं अंजीरमध्ये बी जे असतात ते असं कडकड कचकच असं लागतं, तर त्यामुळं तुम्ही थोडंसं अंजीरचं प्रमाण कमी ठेवा किंवा मग आवडत असेल तर तुम्ही सेम घातलं तरी चालेल, पण मी थोडं कमीच घातले आणि मी ह्याच्या हातानेच तुकडे करून घेतले. तुम्ही चाकूनी तुकडे केले तरी चालतील. अगदी थोड्याशा तुपावर मी अंजीर परतून घेते.
चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला ते कलर बदलेपर्यंत. हे पहा, अंजीर आपलं मस्त झाले फ्राय करून काढून घेते. हा आहे खजूर. आता खजुराचं आणि गुळाचं प्रमाण आपल्याला कसं ठेवायचं आहे, गुळापेक्षा थोडं खजूर जास्त घ्यायचं आहे. आणि इथं गूळ पावडर वापरला आहे मी, तुम्ही गूळ चिरून घेतला तरी चालेल. खजूर आणि गूळ गोडीप्रमाणे घ्या, जसे तुम्हाला लाडू गोड हवेत त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर सुंठ, वेलची आणि जायफळ. जायफळाचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला, तिसरा किंवा चौथा भाग एका जायफळाचा. फार जास्त घालू नका जायफळ. आणि 1 चमचा सुंठ, म्हणजे सुंठ पावडर 1 चमचा भरेल एवढी सुंठ कुटून घेतली मी. सुंठ आणि जायफळ कुटून घेतले आणि वेलची, सुंठ, जायफळ मी वाटताना परत मिक्सरमध्ये टाकले. तर ह्या वाटणाबरोबर ते वाटून जाईल, व्यवस्थित मिक्स होईल. तर चला वाटून घेऊया. मस्त बारीक वाटायचे, फार जास्त बारीकही नाही वाटायचं आपल्याला ते. मस्त वाटून झाले. आता ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला 4 ते 5 चमचे तूप आणि अगदी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे तूप. हे पहा, मिक्स झाले. आता आपल्याला हवे तसे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर बिनपाकाचे लाडू आपले जवळजवळ तयार झालेत. तर हे टिकतात बाहेर 4 दिवस आणि फ्रीजमध्ये 8 दिवस. माझे तर 6व्या दिवशी संपलेले आहेत. खूप सुंदर असे लाडू झालेत. गूळ आणि खजूर घातल्यामुळे लाडूला खूप मस्त कलर आला आहे, अगदी चॉकलेटी चॉकलेटसारखा. खूप सुंदर दिसतात ही आणि लागतात ही. तर चला तुम्हाला मी ह्याच्यातला एक लाडू फोडूनही दाखवते. खूप सुंदर झाले, छान झालेत. तर अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू करा आणि मेहनतही कमी आहे. तर करा आणि सांगा मला कसे झालेत. तर हे बिना पाकाचे, बिना झंझटवाले ड्रायफ्रूट लाडू तयार आहेत.